रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला मन प्रसन्न करणाऱ्या राधाकृष्णाच्या चार गवळणी ऐकवणार आहे. एकदम मस्त रंगून जाल या गवळणीमध्ये. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. चेंडू फळीचा मांडला डाव, घेता कान्होबाच नाव. चेंडू फळीचा मांडला डाव, घेता कान्होबाच नाव. हो जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंड्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. विटी दांडूचा मांडला डाव, घेता कान्होबाच नाव. विटी दांडूचा मांडला डाव, घेता कान्होबाच नाव. ओ जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंड्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. एका जनार्दनी खेळ खेळला, वेड लावलं हो साऱ्या गोकुळाला.
एका जनार्दनी खेळ खेळला, वेड लावलं हो साऱ्या गोकुळाला. हो जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. लहानशी राधाबाई लहानशी राधा, लहानशी राधाबाई लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई लहानशी राधा, लहानशी राधाबाई लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधा पाण्याला गेली, लहानशी राधा पाण्याला गेली, पाण्याच्या घागरी घेऊन चार, पाण्याच्या घागरी घेऊन चार, घागरी घेऊन चार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. घागरी घेऊन चार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधा बाजाराला गेली, लहानशी राधा बाजाराला गेली, घेऊन दह्या दुधाचे माठ, घेऊन दह्या दुधाचे माठ, डोहीवर दह्या दुधाचे माठ, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई लहानशी राधा, लहानशी राधाबाई लहानशी राधा तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधेला कृष्ण आवडतो फार, राधेला कृष्ण आवडतो फार, कृष्ण आवडतो फार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. कृष्ण आवडतो फार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानसी राधाबाई लहानसी राधा, लहानसी राधाबाई लहानसी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. दही घ्या ग येता जाता, कृष्णाच्या घराचा सांगा ना पत्ता. दही घ्या ग येता जाता, कृष्णाच्या घराचा सांगा ना पत्ता. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. दही घ्या पावसेर अन दही घ्या पावसेर, नंदाच पोर आहे बाई चोर. अन दही घ्या पावसेर, नंदाच पोर आहे बाई चोर, नंदाच पोर आहे बाई चोर. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. दही घ्या एक सेर, दही घ्या एक सेर, माल लुटतो सारंग धर. अन दही घ्या एक सेर, माल लुटतो सारंग धर, माल लुटतो तो सारंग धर. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. एका जनार्दनी गवळण आली, कृष्ण देवाला शरण गेली. एका जनार्दनी गवळण आली, कृष्ण देवाला शरण गेली. कृष्ण देवाला शरण गेली. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. मी गवळण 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 दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली. यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी हाका. मुरलीने मारी हाका. मुरली वाजली अयोध्या नगरी, मुरली वाजली अयोध्या नगरी. मारिला का रावण वैरी, मारिला का रावण वैरी. बिभीषणा दिली लंका, मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी हाका. मुरली वाजली पंढरपुरी, मुरली वाजली पंढरपुरी. तेथे जमले वारकरी, तेथे जमले वारकरी. पुंडलिक विठूचा सखा, मुरलीने मारी हाका. पुंडलिक विठूचा सखा, मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी हाका. एका जनार्दनी सखा श्रीहरी, एका जनार्दनी सखा श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी, यशोदेचा कृष्ण मुरारी, पांडवाचा प्राण सखा, मुरलीने मारी हाका. पांडवाचा प्राण सखा, मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी हाका.